सुषमा अंधारे पण माहिती न घेता त्या आता एक नेते आहेत उपनेत्या की काय शिवसेनेच्या उद्धव उभाटाच्या तर त्या पण अशा कसं जबाबदारी बोलू शकतात नेहमीच बोलतात ने बोलता। ने बोलता पण सभागृहाच्या आपल्या सभापतींविषयी अमोल बोलत असतील तर आपली जबाबदारी आहे आज आपली सगळ्यांची जबाबदारी आहे की अशा प्रकारे सुषमा अंधारे जर आमच्या सभापतींचा अवमान करणार असतील माहिती न घेता या ठिकाणी तुमच्यावर हेतुरोप आक्षेप आरोप करणार असतील तर आम्ही या सभागृहात सहन करणार नाही माझी या सभागृहाच्या माध्यमातून विनंती आहे की सुषमा अंधारेवर हक्कभंग आणण्याची आम्हाला परवानगी द्या सुधीर भाऊ एक मिनिट सुधीर भाऊ एका महत्वाच्या विषयावर आपण आता चर्चा सन्माननीय प्रवीण दगडेकरांना उपस्थित करण्याची सूचना केली आणि त्यांनी ती चर्चा उपस्थित केली सभापती में हो दे मी मीही सोळा मार्च एकोणीसशे पंच्याण्णव पासून विधानसभेचा सदस्य आहे साधारणतः आज एकूणच कामकाजाच्या बद्दल गैरसमज पसरतील सदस्यांच्या हक्कावर गदा येईल किंवा सभापती अध्यक्ष उपाध्यक्ष उपसभापती ज्यांना आपण सर्वोच्च स्थानावर आहे असं म्हणतो त्यांच्या संदर्भात गैरसमज निर्माण होतील अशा पद्धतीने बाहेर वक्तव्य करताच येत नाही आपण जर हक्कभंगाचे नियम बघितले तर सभागृहामध्ये सर्व सदस्यांना सर्वात मोठा अधिकार संविधानाने हाच दिला आहे की जे बाहेर बोलता येत नाही ते सभागृहात बोलता येत बाहेर जर सभागृहाचा अवमान होईल मला आठवतं की स्वर्गीय आर आर पाटकांच्या संदर्भात बार असोसिएशनचे अध्यक्ष मंजित सिंग यांनी अपशब्दाचा उपयोग केला नव्वद दिवस जेल आणि ही जेल हक्कभंगाची अशी असते की एकत्रित भोगायची नसते दर अधिवेशनाला जेलमध्ये जायचं अधिवेशन संपलं की बाहेर यायचं आता तो जो काही दबदबा किंवा त्याची जी पवित्रता आहे ती कमी होत आहे म्हणून मा माझी अतिशय महत्वाची सूचना आहे की ठीक आहे पंच्याण्णव मध्ये एवढा सोशल मीडिया किंवा युट्यूब असा प्रसार होत नव्हता आता तर जास्त म्हणजे आताच वॅक्सिन कायद्याचं हे जास्त पॉवरफुल द्यावं लागेल पण आपण वॅक्सिनच पॉवर कमी करतोय आज आपण सभापतीच्या खुर्चीवर आत उद्या कोणी येईल पण सभापतीच्या चुकीच्या पद्धतीने उल्लेख करणं हा सुद्धा सभागृहाचा अवमान आहे आणि मग शिशपेन चोरी केल्यानंतर त्या मुलाचा कान पकडला नाही म्हणून आईचा कान तोडावा लागा आपल्याला अशी घटना जर करायची नसेल तर सभापती महोदयांना माझी विनंती आहे की आपल्या ग आचारसंहितेच्या संदर्भात पुन्हा एक समिती केली पाहिजे आणि अशा पद्धतीने सभागृहाचा अवमान होणारं वक्तव्य हे जर कोणी बाहेर केलं तर त्याला कडक शिक्षा देण्याची पद्धत केली पाहिजे मी बघितलं की एका संपादकांनी चुकीचं लिहिलं म्हणून आपण त्याला सभागृहाच्या दरवाज्यावर उभं ठेव पण आता गेल्या काही वर्षामध्ये हे कमी होत चाललंय मला वाटतं की सभागृहाची पवित्रता कायम ठेवण्यासाठी आपल्या नेतृत्वात एक समिती करावी मग या समितीचा जो काही निर्णय आहे याच्यात का अभ्यास आहे हा एक आपल्या सभागृहाच्या माध्यमातून अशा घटना होऊ नये ठीक आहे हे एक सॅम्पल केस आहे टेस्ट केस आहे पण पुन्हा जर आज आपण काही केलं नाही तर मी तुम्हाला भविष्यात यापेक्षा चुकीचं वक्तव्य करायचं आणि मग जोसेफ गोबेल्स जे म्हणायचं ना की तुम्ही तीनदा खोटं बोला लोकांना ते खरं वाटतं हे होऊ नये एवढी मात्र काळजी घेण्याची आवश्यकता आहे सभापती महोदय सभापतीच्या असलेल्या पदाचा आणि सभापतीचा कृषीचा हा मान मुख्यपणाने सर्वांनी ठेवला पाहिजे यामध्ये दुमत नाही नवीन प्रथा कुठली आली की अशा पद्धतीने हक्कभंग टाकायचा तोंडी हक्कभंग टाकायचा तोंडी हक्कभंगाचा प्रस्ताव मांडायचा सुधीर भाऊंनी मांडलेली वस्तुती मी मान्य करतो की सभापतीचा हा मान ठेवला पाहिजे सभागृहाच्या बाहेर कोण काय बोलतं सभागृहाच्या बाहेर कोणी काय वक्तृत्व केलं त्याचा आणि या सभागृहाचा संबंध काय मी मी बोलतो ना माझं झालं बोलून द्या ना मी बोललो ना तुमच्यावर याबद्दल निश्चितपणाने भूमिका ठरवणं गरजेचं आहे कारण ही एकदा झाला की नियम होईल काल दीडशे लोकांना लोकसभेतून अचानक निलंबित करण्यात आलं माझं म्हणणं असं आहे की मग त्याच्या संदर्भामध्ये सुधीर भाऊने सांगितल्याप्रमाणे आता कुठलं रुलिंग दिलं म्हणजे रवींद रेकर उभे राहिले आणि सांगलं की यांच्यावर हक्कभंग टाका अशा पद्धतीने तुमच्या बाहेर चर्चा केली सभापतीचा आव्हान केला वगैरे आता सभागृहाच्या बाहेर सर्वांवरच वेगवेगळ्या वे प्रकारची टीका टिप्पणी सर्व पक्षाचे ने प्रवक्ते नेते करतात सभापती अध्यक्ष ओपन केलेले आहेत अध्यक्ष ओपन केलेले आहेत खाली सभापती साहेब आपला मुद्दा काय की करू द्यायची तुम्ही करू द्यायच्या असं म्हणत नाही करू द्यायचं म्हणत नाही ज्या पद्धतीने विषय आणला गेला त्या विषयावर माझी हरकत आहे ज्या पद्धतीने विषय आणला त्याच्यावर माझी हरकत आहे शिंदे साहेब तुमचा मुद्दा पूर्ण करा चला नाही तुम्हाला म्हणायचं असेल की असं वक्तव्य रोज करावी तसं म्हणा तुम्ही लोकशाही आहे प्रश्न नाही त्याच्यामध्ये त्यांची भावना दुखवली गेली म्हणून त्यांनी मांडली तुम्हाला आनंद झाला असेल चाल। तसा व्यक्त करा तुम्ही असं नाही आपली आम्ही सभापतींचा अपमान होऊ नये या मताची सहमत आहे सुधीर भाऊंनी सांगितल्याप्रमाणे माझी विनंती अशी आहे की या संदर्भामध्ये काही चर्चा किंवा नियमावली करायची असेल तर चर्चा करून आपण त्याप्रमाणे नियमावली करा आणि ती कायम स्वरूपात करावी अशा प्रकारची निश्चित मग तेवढाच मान मुख्यमंत्र्यांचा आहे मुख्यमंत्र्यांवर आव्हान झालं की केस होते तेवढाच मान विरोधी पक्ष नेत्याचा पण आहे ना मग माझं म्हणणं आहे की सर्व या असलेल्या सदनामधल्या प्रमुख पदाला मान देईल अशा प्रकारची नेमवली करा आमची त्याला हरकत नाही सभापती महोदया गैरसमज रेकॉर्ड मध्ये राहू नये प्रश्न असा आहे मी मगाही उदाहरण द्यावं सहज समजावं सहजता यावी स्वर्गीय आर आर पाटील यांनी डॅन्स बार बंद केल्यानंतर सभागृहाच्या कामकाजाच्या संदर्भामध्ये बार असोसिएशन मनजित सिंग यांनी भाष्य केलं हक्कभंग मी टाकला मी काही त्या पक्षाचा सदस्य नव्हतो हो पण या पवित्रतेचा भाव असला पाहिजे की मंत्र्यांनी आश्वासन दिगं मंत्र्यांनी उत्तर दिगं आणि कोणीतरी बाहेरून सभागृहावर दबाव येईल सभागृहाच्या निर्णयाच्या संदर्भामध्ये चुकीचं भाष्य करेल ऐकून घ्या सभापती महोदयांच्या बाबतीमध्ये चुकीचं वक्तव्य केलं आजपर्यंत आजपर्यंत यावर आपण दोष सिद्ध केले आहे जर तुम्ही हक्कभंगांचे केसेस वाचल्यात तर आणि म्हणून मी सभापती महोदयांना अशी विनंती केली की आपण एवढे राजकीय होऊन गेलोय आता इतके राजकीय झालो आहे की आपण अशा महत्वाच्या पवित्र विषयावर सुद्धा वादविवाद करायला जागलो आहे खरं तर मी काय विनंती केली की तुम्ही एकदा तपासून ज्ञान जुने असावं आणि म्हणून समिती करा एवढीच विनंती केली समिती करा असं तर म्हटलं नाही की मी आत्ताच्या आत्ता कुणाला शिक्षा द्या उद्या सभागृहाच्या कामकाजाच्या बद्दल शशिकांतजी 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 सभागृहाच्या बाहेर टीका केली तर हक्कभंग होत नाही सभागृहाच्या बाहेर टीका हो टीका नाही सभापतीचा अवमान नाही करताय हा आणि हा इथंच नाही ही संविधानातली तरतूद आहे पण दुर्दैवानी संविधानावर आपल्याला बोलण्याचा अधिकार आहे पण संविधान वाचतच नाही हा आपल्या मोठ्या अडचणीचा भाग आहे संविधानात अधिकार शोधायचे कर्तव्य दायित्व जबाबदारी हे कुणी शोधायची आहे आणि सव्वीस जानेवारी पासून आता आपण संविधानाचा अमृत महोत्सवी वर्ष साजरं करणार आहोत कमीत कमी आपण संविधानाच्या चौकटीत सभागृहामध्ये किंवा बाहेर वर्तणूक असावी आचरण असावी कृती असावी शब्दाचा उपयोग करावा या दृष्टीने नाही या दृष्टीने काही शिष्टाचार नसेल कोणी काही यायचं टीव्ही चॅनल्स मध्ये काहीही बोलायचं कोणाचं आयुष्य आणि त्याच्याबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण करायचा हे सभापती महोदय योग्य नाही आज आम्ही आहोत तुम्ही आहात उद्या असणार नाही पण भविष्यामध्ये भारत हा सर्वात मोठा लोकशाहीचा जनक आहे जी जिओ जिनेदो सन्मान करतो हा भाव तर जाऊ द्या किती दिवस पोरस आणि अलेक्झांडरच्या आपण गोष्टी सांगणार आहोत आपल्याला शिष्टाचार हा गेला पाहिजे अन्यथा हे बेताल जर लोक बोलायला सुटलेत ना आणि आता सभागृहापर्यंत आले व्यक्तिगत एखाद्याच्या व्यक्तिगत कारणाविषयी बोलणं ठीक आहे माहितीच्या अभावी सभापतीने बोलू दिलं नाही काय होईल निगमता ही सभापती आहेत आपण लोकांमध्ये गैरसमज काय होईल हा गैरसमज योग्य आहे सभागृहाच्या दृष्टीने अवमानकारक नाही हा, हा शशिकांची ही भीती ठेवू नका की तुम्ही सरकारवर टीका केली म्हणजे तुमच्यावर हक्कभंग होईल असा हक्कभंग कदापि येऊ शकत नाही कामकाजाच्या संदर्भामध्ये हक्कभंग जर तुम्ही वाचला कामकाजाच्या संदर्भामध्ये प्रश्नचिन्ह निर्माण केलं तरच हक्कभंग होतो वर्तमानपत्रात सरकारच्या किंवा विरोधी पक्ष नेत्याच्या संदर्भात एखादी बातमी आली म्हणून हक्कभंग होत नाही पण विरोधी पक्ष नेत्यांनी हा मुद्दा सभागृहात का उचलला असा जर प्रश्न केला तर शंभर टक्के हक्कभंग होतो सचिन सभापती महोदय सभापती मी सुधीर भाऊंच्या मताशी सहमत आहे आणि विशेषतः या सर्व आमच्या सदस्यांची भावना आहे की ज्या आरती आम्ही तुमच्याकडे पाहतो तो तू काही व्यक्ती म्हणून पाहत नाही की या चेअरवरती आपण जे बसलेला त्या माध्यमातून त्याची गरिमा ही कायम ठेवली पाहिजे आणि आम्ही या त्या मताशी पण सहमत आहे की ही सर्व ही जबाबदारी जसे सभागृहाचे सदस्य आहेत तसे बाहेरचे पण आहेत अधिकची माहिती घेतल्यानंतर असं समजलं की बा ते दंगेकरांचा त्यांच्या स्लिप ऑफ टंग ज्याला आपण म्हणतो की उपसभापतीने हे त्याने बोलायला द्यायला पाहिजे होतं आणि मला वाटतं की ही चूक आहे ती चूक आहे अमान्य कोणी करू शकत नाही मला असं वाटतं की हे जी शहानिशा आपण केली पाहिजे पण त्यांच्या वतीने पण काय असेल तर मी निश्चितपणे ती चूक जी आहे ती चूक मान्यच करावी लागेल परंतु सन्मान्य सुधीर भाऊ आपण बोलला ही गोष्ट खरी आहे आणि हे वारंवार या गोष्टी होत आहेत म्हणजे हे फक्त आता एवढ्या पुरतं मर्यादित राहिलेलं नाही आहे अनेक वेळा राजकीय आपण म्हणजे समजा सन्मान्य सदस्य किंवा सन्मान्य उपसभापतीबद्दल आमच्याही काही राजकीय मतभेद असू शकतात आणि ते आहेत त्याच्यात काय वाद नाहीये तो प्रस्ताव आम्ही दिलेला आहे किंवा काय असेल पण ज्यावेळी पदा या पदावरती आल्यानंतर ती गरिमा ठेवणं हे लोकप्रतिनिधी नात्याने जसं आमची जबाबदारी आहे तसे पक्षातले पण अनेकांची ही जबाबदारी आहे या गोष्टीची आम्ही जाणीव ठेवून ठेवणार आहोत परंतु जसं सुधीर भाऊने सांगितलं खरोखरच सभापती महोदया की समिती गठित करून आपण आपली आचारसंहिता पण काहीतरी ठरवणं ही काळाची गरज आलेली आहे आपण वारंवार हा प्रयत्न करता सन्मान्य सदस्यांना सांगण्यासाठी किंवा त्यांच्यामध्ये काही सुविचार येण्यासाठी किंवा जी प्रक्रिया आहे प्रोसिजर आहे ती पण यायला पाहिजे पण आपली ही गरिमा ही गरिमा ही अजून वाढवण्याच्या दृष्टिकोनातून पण अशी समिती निश्चितपणे केली पाहिजे आणि त्याही समितीचा एक भाग म्हणून घेऊन आम्ही पण देखील जे सहकार्य सरकार म्हणून आणि प्रशासकीय यंत्रणा म्हणून असेल तर निश्चितपणे आम्ही करायला तयार आहोत पण ही जी घटना जी घडली ती अयोग्य आहे हे मला आवर्जून या निमित्ताने सांगावं लागणार आता दोन गोष्टी आहेत लोडासाहेब आपला या विषयाशी संबंध आहे का नाही ना मग तुम्ही थांबा ना पाच मिनिटात आता या संदर्भामध्ये एक सन्माननीय आता मी शेवटाला येते आपल्याला पुढचे विषय घ्यायचे आहेत सन्मानानीय प्रवीण दरेकर यांनी एका बाबतीमध्ये लक्ष वेधलं माझ्याकडेही ती माहिती आलेली होती माझी अशी अपेक्षा होती की संबंधित व्यक्तीला जे कोण बोलले त्यांना असं की विधानसभेतले सदस्य असणारे रवींद्र धंगेकर यांना निलमताईंनी इकडे कसं बोलू दिलं नाही म्हणजे पक्षपात केला तर आता स्वतः धंगेकरांना जाणीव होईल किंवा त्यांच्या पक्षातले लोक रोज मीडियात बोलतात ते कोणीतरी त्यांना जाणीव करून देतील ती वाहिनी जी आहे दाखवणारी साम वाहिनी ते कोणीतरी त्यांना दाखल करतील काहीही असं झालं नाही पाच सहा दिवस मुद्दा मी मुद्दाम वाट पाहिली मी श्रद्धा आणि सबुरीवर विश्वास ठेवते मला असं वाटलं होतं की माननीय पक्ष प्रमुख सभागृहात येतात त्यांनी कोणाला तरी सदस्याला सांगतील की अरे आपले प्रवक्ते जर का इतकं चुकीचं बोललेले आणि सभापती मी कशीच विधानसभेतल्या सदस्यांना बोलायची संधी देणार हे मला अजूनही कोण उलगडलेलं नाहीये आणि त्याच्याबद्दल जे ज्ञानी लोक आहेत अज्ञानी लोकांकडून चूक झाली तर मी समजू शकते परंतु जे स्वतःला एवढे ज्ञानी समजतात आणि त्यांना सर्व समाज सर्टिफिकेट देतो की त्या ज्ञानी आहेत तर अशा वेळेला त्यांच्या अज्ञानाबद्दल साधी दिलगिरी व्यक्त करण्याचं सुद्धा सौजन्य असू नये आणि सन्मानाने सुधीर भाऊजे म्हणाले की एकच खोटं तीन तीनदा सांगितलं तर ते खरं वाटायला लागतं अशा गोष्टीची आपण वाट बघण्यापेक्षा पण एक माझी त्याच्यातली समस्या मला अशी दिसते की आता सचिन भाऊनी त्या संदर्भातलं ते चूक आहे वगैरे असं म्हटलेलं आहे तुमच्यापैकी किती जण त्यांना स्वतः सांगू शकता हा एक वेगळा विषय पण त्याच्यात मला असं वाटतं की त्याची त्यांना जाणीव करून दिली पाहिजे त्या व्यक्तीला आणि खरं तर त्या व्यक्तींनी दिलगिरी व्यक्त करायला पाहिजे पक्षांनी केली तुमचं मोठेपण आहे मी त्याच्याबद्दल आभारी आहे की तुम्ही त्याची जाणीव दाखवलेली आहे आणि तुम्ही परिपक्व राजकारणी आहात असं माझं तरी मत आहे या संदर्भात जे येते पण त्यांनी तसं लेखी पत्र द्यायला पाहिजे की माझ्याकडून ही नजर चुकीनी किंवा अज्ञानातून किंवा गैरसमजातून झालेले अशा त्यांच्याकडून पत्र आलं पाहिजे हे मी आता इथून चेअरवरून सांगते आणि या संदर्भात तसं पत्र त्यांचं आठ दिवसात आलं नाही तर मी प्रवीण दरेकरांना हक्कभंग दाखल करण्याची परवानगी देणार आहे या संदर्भात दुसरं सुधीर भाऊनी जी एथिक्स कमिटी हो दिलगिरी बोलू सुधीर एक एथिक्स कमिटीचा विषय मांडलेला आहे तुमच्या लक्षात असेल सभागृहाच्या की पायऱ्यावरती आपण काय आचारसंहिता पाळावी या बद्दल मी एक समिती म्हटली होती परंतु त्यामध्ये माझ्या असं लक्षात आलं ते जशी कमिटी स्थापन करायची कर असेल एक मनिट दरेकरजी तर त्याच्याच आपल्याला विधानसभेतले गटनेते विधानसभा अध्यक्ष आणि विधान परिषद मिळून ती करायला लागेल तर आपण तशी मग बैठक घेऊन तो प्रयत्न करू आपण पण अन्यथा फक्त परिषदेची कमिटी करणं एथिक्सच्या संदर्भात पण तरी मला दोन गोष्टी मीडिया पण इथे आहे तुम्ही सगळेजण आहात एक मला असं वाटतं की जेव्हा कुठल्याही आमदाराबद्दल किंवा सत्ताधारी पक्षाचे नेते असतील विरोधी पक्षाचे नेते असतील जेव्हा एखादी आउट राईट बातमी येते की अमुक मनुष्य अमुक ठिकाणी गेलेला होता तर निदान त्याला विचारलं गेलं पाहिजे किंवा तिला विचारलं गेलं पाहिजे की तुम्ही तिथे होता का त्या व्यक्तीचं स्पष्टीकरण विचारण्याची पूर्वी वृत्तपत्रांमध्ये तरी पद्धत होती की बाबा तुमचं याच्यावरती काय म्हणणं पण अलीकडे मला असं दिसतं की त्या व्यक्तीचं स्पष्टीकरण न विचारता डायरेक्ट ते छापून टाकलं जातं आणि मग म्हणतात की फोन उचलला गेला नाही किंवा या गोष्टी बोलल्या जातात ज्या आहेत त्या दुसरं मीडियाच्या संदर्भात पादक विशेषक समितीच्या अध्यक्ष असतानाच रुलिंग होतं की जेव्हा तुम्ही व्हिडिओ दाखवता त्या वेळेला कडून तपासणी करून द्या की तो त्या व्यक्तीचा व्हिडिओ आहे की नाही आणि त्याच्यानंतर सांग की आम्ही फोरेन्सिक मधून तपासणी केलेली आहे आणि हा व्हिडिओ खरा आहे उलट काय होतंय की हा व्हिडिओ खरा नाही पण दिवसभर आपण दाखवतोय दिवसभर दाखवतोय बरं त्याची ब्लर चित्र आहेत महिलेची ब्लर चित्र आहेत महिला कोण बरोबर आहे त्याची पत्नी आहे का कोण आहे हे करायला ना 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 मार्ग नाहीये आणि अशा वेळेला आपण ज्या दाखवतो त्यावेळेला ते कुणाचं असेल उद्या त्याच्यात एखाद्या माध्यमकर्मीच सुद्धा येऊ शकतं आणि हे मी सांगून झालं त्याच्यावरती दोन वाहिन्यांनी दिलगिरी व्यक्त केली माझ्याकडे त्यांनी मान्य केलं की के आम्ही याच्या पुढे काळजी घेऊ पण प्रत्यक्षात एका वाहिनी दाखवलं म्हणून दुसरी सुद्धा दाखवत राहतात आणि वाहिन्यांवर बंधन आणायचा माझा हेतू नाही माझा साधन आणि डी पार्श्वभूमीवर आपण फोरेन्सिक कडून तपासून घ्यायला किती वेळ लागतो अठ्ठेचाळीस तास लागतात फक्त दोन दिवसात कळू शकतो ते दाखवा ना तुम्हाला दाखवायचं ना मिळालंय उत्तर दिलं नाही त्यांनी ते सांगा परंतु कुठलाही व्हिडिओ कुठलंही बोलणं काही वेळेला तर दुसरी शॉट दुसऱ्या व्यक्तीचा दाखवून एका व्यक्तीवरती आरोप केले जातात तर याच्यासाठी आचारसंहिता म्हणल्यापेक्षा ती जशी त्यांच्यावर जबाबदारी आहे तसं सुधीर भाऊ आपल्यावरती सुद्धा बंद राहण्याची ठरवली तर मग कुठेतरी रागवणं लोकांवरती कानपटात मारणं किंवा काही ठिकाणी भलत्या वेळेला भलत्या अधिकाऱ्यांना भेटायला बोलावणं अशा गोष्टींच्या बदल सुद्धा आमदारांना आत्मपरीक्षण करायला पाहिजे आणि या संदर्भात जर का सभागृह हे ठाम असेल की आपण आपल्यासाठी आचारसंहिता असावी तर मी त्याचं स्वागत करते आणि याबद्दलचा पाठपुरावा आपण सगळे मिळून एकत्रित विधानसभा आणि विधान परिषद म्हणून करूया असं मी या ठिकाणी सांगू इच्छिते धन्यवाद